नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण या पाठामध्ये रोमन संख्या कशा लक्षात ठेवायच्या हे आज आपण बघणार आहोत. तुमच्या समोर इंग्लिशमध्ये काही अंक दिलेले आहेत एकतीस ते चाळीस पर्यंत आणि नंतर रोमन संख्येमध्ये दिलेले आहेत. पण बघा, मग तुमचं काय होतंय, थोडं कन्फ्युजन होतंय. हे एक्स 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 असं सगळं है ना, कधी कधी तुम्ही गोंधळता. पण तसं न गोंधळण्यासाठी आपल्याला थोडं लक्ष द्यायचं आहे. काय करायचं आहे? थोडं बारीक लक्ष द्यायचंय. बारीक. हा, बारीक म्हणजे काय? आता हे किती आहे?
एकवीस,
एकतीस. याच्यातला तीन हा काय दशक आहे. तीन हा काय?
दशक,
तीन दशक म्हणजे तीस.
तीस,
आणि हा एक एक्स म्हणजे
दहा,
दहा. बघा, दहा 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 किती झाले?
तीस,
तीस. आणि हा एक किती झाले?
एकतीस,
एकतीस. आहे की नाही सोपं? लग म्हणजे असं काही असं अवघड अशी गोष्ट आहे का सार्थक? तू बंद कर लिहिणं, पहिले लक्ष दे. बघा, आता बघा पुन्हा इथं तसंच तीन दशक आहे, दोन आहे, मग दहा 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 किती झाले?
तीस,
दोन रेषा किती झाले?
बत्तीस,
सोपं आहे की नाही? हा, दहा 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 तीस झाले. आणि तीस आणि दोन तीस आणि तीन तीन रेषा येतात.
बत्तीस, चौतीस,
तीस आणि तीन मग तेहतीस हे असं लिहायचं आहे की नाही?
चौतीस,
बघा, दहा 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 किती झाले?
तीस,
आता हे पाच आहे, व्ही म्हणजे पाच, पण पाच मधला एक कमी केला म्हणजे हे I V म्हणजे चार झाले. बघा, लक्षात ठेवायची ही सुद्धा एक टेक्निक आहे. I V म्हणजे किती झाले?
चार,
चार. लक्षात घ्या. मग तीस आणि चार,
चौतीस,
हे तीस आणि पाच, फक्त व्ही जर असला तर समजायचं हे पाच आहे.
पस्तीस,
ओके, तीस आणि पाच तीस आणि आता बघा हे दहा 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 किती झाले?
पस्तीस, तीस,
तीस. हे पाच किती झाले?
पस्तीस, छत्तीस,
पाच आणि एक छत्तीस. आहे की नाही सोपं? बघा, दहा वीस तीस, आ तीस पाच पस्तीस छत्तीस सदोतीस.
सदतीस,
आपल्याला पुढे एक एक रेषाच मोजायचं आहे. पाच सहा सात है ना, मग हे दहा, हे तीस आणि हे सात,
सदतीस,
हे तीस आणि हे आठ अडोतीस.
अडतीस,
आता हे आठ कसे बघा, पाच सहा सात आठ. किती सोपं आहे. अहो, एकदा जर का शिकलं की मरेपर्यंत विसरतच नाही, एवढं सोपं आहे. हा? आता इथं बघा गंमत अशी आहे, दहा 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 किती झाले?
तीस,
मग आता इथं नऊला आपण काय लिहितो? I x.
एक्स म्हणजे दहा आणि दहा एक्सच्या अलीकडे जर एक अंक असला की काय दहापेक्षा नऊ झाले, एक कमी झाला त्याच्यातला अलीकड लिहिल्यामुळं. मग I x म्हणजे नऊ, तीस आणि नऊ एकोणचाळीस. आता तुम्ही म्हणाल मॅडम चाळीसला एक्स एल कसं काय, एक्स एल कसे काय?
पन्नास.
तर सोपं आहे. एल म्हणजे पन्नास, एल म्हणजे पन्नास.
पन्नास.
इकडं लक्ष द्या, एल एल म्हणजे पन्नास.
पन्नास.
हा रोमन मध्ये आहे आणि हा इंग्लिश मध्ये. मग इथं काय, एक्स म्हणजे दहा, एक्स म्हणजे दहा.
दहा.
मग इथे एक्स एल म्हणजे या पन्नास वजा पन्नास मधून दहा वजा करायचे, किती राहिले?
चाळीस.
अलीकडे घेतलेली वजा म्हणजे एक कमी झाला. इथं पण बघा हे पाच आहे आणि इथं अलीकडे एक, एक अंक अलीकडे घेतला, एक रेष अलीकडे घेतली म्हणजे ह्या पाचातनं एक कमी झाला, म्हणजे इथे हे किती झाले?
चौतीस.
चार. म्हणजे फक्त याच बोलते मी. समजलं सर्वांना?
हो.
समजलं?
हो.
आता लक्षात आलं तुमच्या एल म्हणजे पन्नास आणि चाळीस लिहायचं असल्यावर एक्स एल लिहायचं, कारण ह्या पन्नास मधून हे दहा काय झाले?
पन्नास. वजा.
वजा झाले, कमी झाले, म्हणून ह्याला एक्स एल, एक्स एल. लक्षात आलं का? लक्षात म्हणजे नीट लक्ष द्या. म्हणजे हे जे आपण पन्नास लिहिले, एल म्हणजे फक्त पन्नास, पण एक्स एल म्हणजे किती झाले रे? चाळीस. एक्स एल म्हणजे किती झाले?
चाळीस.
चाळीस. समजलं सर्वांना?
हो.
Okay, thank you. लिहा.